प्लॉट सेंद्रिय कर्बाने युक्त असा प्लॉट आहे. या प्लॉटमध्ये हराळी आणि नागरमोथाचं प्रमाण आमच्या जमिनीत सगळ्यात जास्त आहे. त्यामुळे इथे खुरपणीचा खर्च थोडासा जास्त होतो, म्हणून इथून मागं कधी कापूस लावला नाही. या पूर्वीचं पीक इथे गहू होतं. गव्हाच्या आधी सोयाबीन आणि सतत सोयाबीन, सोयाबीन, गहू, हरभरं असं पीक आणि ऊसाचं पीक, यामुळं या जमिनीचा सेंद्रिय कर्ब बराच वाढलेला आहे. दरवर्षी ऊसाचे दसकटं कधीही वेचित नाही. हरभऱ्याचे, गव्हाचं हार्वेस्टिंग केलेलं काड जमिनीतच कुजविण्याचा प्रयत्न केला आहे आणि शेणखताचं प्रमाण इथं भरपूर आहे. 2 वर्षापूर्वी केलेल्या माती परीक्षणात या जमिनीचा सेंद्रिय कर्ब 0.8% इतका होता. त्यामुळे इथे कुठलंही पीक घेतलं, विशेष असं खताचं वगैरे नियोजन न करता पीक चांगल्या पद्धतीत येतं. मगाच्या प्लॉटपेक्षा या प्लॉटला 10 ते 12 दिवसाचा उशीर आहे, परंतु या प्लॉटची उंची चांगली आहे, पानावर तेज भरपूर आहे. कुठंतरी कुठंतरी आता माव्याचा, थ्रिप्सचा प्रादुर्भाव होतोय. त्यामुळे उद्या परवा दिवशी फवारणी करण्याचं नियोजन आहे. बरोबर.